जय शिवराय. आज आपण आलेलो आहे तुंग किल्ल्यावरती. तुंग हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एक महत्त्वाचा किल्ला होता आणि हा तुंग मावळ प्रांतातील एक घाटरक्षक किल्ला होता. याची उंची सरासरी 3000 फूट आहे आणि हा एक गिरिदुर्ग प्रकार आहे, परंतु याची चढाई एकदम मध्यम आणि सोप्या पद्धतीची आहे. गडाच्या पायथ्याला पोहोचल्यानंतर समोरच आपल्याला पार्किंग दिसतं आणि इथूनच गडाचा ट्रेक चालू होतो. समोर एक फलक लावलेला दिसत आहे, त्याच्यावर गडाची संपूर्ण माहिती दिलेली आहे, ती आपण पुढे बघणारच आहोत. ट्रेक सुरू केल्या केल्या आपल्याला काही महत्त्वाचे सूचना फलक दिसतात. तसेच सह्याद्री प्रतिष्ठानने केलेली काही संवर्धनाची कामे आपल्याला या फलकावर दिसतात. आणि महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी काही विषारी सापांचा वावर जास्त आहे. तसेच येथे याचे सूचना फलक लावलेले आहे, तर आपण काय काळजी घ्यावी हे या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर सह्याद्रीमध्ये फिरताना खूपच काळजी घ्यावी, कारण इथे खूपच विषारी सापांचा वावर आहे. तिथूनच थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला एक ऐतिहासिक ठेवा दिसतो. हे आहेत वीरगळ. युद्धात किंवा साहसी कृत्यात गतप्राण झालेल्या शूर पराक्रमी योद्ध्यास वीर असं म्हणतात. एखाद्या वीरास कोणत्या कारणास्तव वीरगती प्राप्त झाली आहे त्याचे चित्रण ज्या दगडी शिळेवर केले जाते त्यास वीरगळ असं म्हणतात. वीर पुरुषांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेला स्तंभ असतो. इथून गडाचा पायरी मार्ग सुरू.
तू घे.
नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलोय तुंग किल्ल्यावरती. तुंग म्हणजेच कठीणगड. तर आज आमच्यासोबत आहेत सौरभ खाडे सर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हा किल्ला <laughs> ट्रेक करणार आहोत. आणि मयूर सर आमच्या वर गेलेत आणि आज आम्ही आत्ताशी पहिल्या पायरीवर आहे, चालायला सुरुवात केली. जस्ट 10 पायऱ्या चढल्या. धरणाला वेढा मारून आम्ही आलेलो आहे. खाली आल्या आल्या तुम्हाला एक पार्किंग आणि मारुतीचं मंदिर लागेल, तिथून तुम्ही वर यायला पायऱ्या आहेत. आता आम्ही जस्ट सुरुवात केलेली आहे. हा पहिला टप्पा आहे, अजून आपल्याला बरेच वर जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे दृश्य बघू शकता वरून. थोडं वर आल्यावर आपल्याला हनुमानाची मूर्ती दिसते. खरं तर ही मूर्ती इतर मूर्तीप्रमाणे गदाधारी नसून खंजीर धारण केलेले आहे आणि पायाखाली पनवतीन राक्षसीन दाबली आहे. पूर्वी गडावर हनुमानाची पूजा मोठ्या प्रमाणात केली जात होती. तिथून थोडं पुढे आल्यानंतर आपल्या पायऱ्या संपतात व दगडात कोरलेल्या पायऱ्या सुरू होतात. त्या एकदम खड्या पायऱ्या आहेत, त्यासाठी इथे आपल्याला रोपची सोय केलेली आहे, त्यामुळे आपल्याला सपोर्ट घेता येतो. खड्या पायऱ्या चढून वर आल्यानंतर थोडा सपाट रस्ता लागतो व समोरच आपण बघू शकतो की सपोर्ट आणि सपोर्टसाठी ग्रिल दिलेला आहे. तो रोप आणि हे ग्रिल ही सर्व कामे सह्याद्री प्रतिष्ठानने केलेली आहेत. तसेच समोर आपल्याला पवना धरण दिसते, यालाच वळसा घालून तुंगला यावे लागते.
किल्ल्यावर येण्यासाठी थोडस अवघड, थोडा चांगला रस्ता आहे, थोडा अवघड रस्ता आहे. काही ठिकाणी पायऱ्या आहेत, काही ठिकाणी फक्त दगड आहेत. येताना फक्त काळजी घ्या की या ठिकाणी सापाचं प्रमाण जास्त आहे. खाली त्याप्रमाणे नोटीस बोर्ड पण लावलेलं आहे. तर फक्त काळजी घ्या की कुठे झाडात किंवा कुठे दगडाच्या खाचेमध्ये हात बीट घालू नका. खूप विषारी साप आहेत या परिसरामध्ये. तर आता आपण गडाच्या मध्यावर आलेलो आहे आणि एक 15-20 मिनिटाची चढाई केल्यानंतर आपण गडाच्या मध्यावर येतो. इथं आल्यानंतर आपल्याला एक प्राचीन वास्तू आहे, याला मेटे म्हणतात किंवा हे टाक आहे. तर आता आपण गडाच्या मध्यावर आहे आणि इथून तुम्ही पवना धरण आणि पूर्ण मावळ प्रांत बघू शकता. एवढी थंड हवा आणि एवढं फ्रेश वाटत आहे की पूर्ण थकवा नाहीसा झाला आहे. तिथून वर आल्यानंतर लगेचच आपल्याला गडाचा पहिला दरवाजा लागतो. बहुतांशी महादरवाजाची थोडी पडझड झालेली आहे. थोडं आत आल्यावर एक बुरुज लागतो. याच्या आतमध्ये गोमुखी रचनेतलं एक महादरवाजा आहे. महाराजांच्या बहुतांश किल्ल्यांच्या महाद्वाराची रचना ही गोमुखीच आहे. या बुरुजावर तुम्ही बघू शकता वरती जंग्या आहेत. या जंग्यांचा उपयोग शत्रूवर हल्ला करण्यासाठी केला जात होता. या गोमुखी रचनेचा बहुतांश उपयोग हा शत्रूची कोंडी करण्यासाठी देखील केला जात असे. खरं तर इथे एक फलक लावलेला आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे की हे जिबे रचनेचं हनुमान द्वार आहे. तर आत आल्यानंतर आपल्याला दिसतंय की ह्या ड्युट्या आहेत, ह्या शक्यतो सैनिकांसाठी त्यांचं सामान किंवा त्यांच्या आरामासाठी ह्या शक्यतो ड्युटी असायच्या. खरं तर महाद्वार आतमध्ये याचा एक उपयोग म्हणजे शत्रूला आतल्या सैनिकांच्या हालचाली कळू नये म्हणून या रचनेचा एक उपयोग होतो. आणि इथं आल्यानंतर एकदम थंड आणि एकदम वातावरण एकदम बदललंय आणि एकदम चिल असं फ्रेश वाटते इथं आल्यानंतर. खरं तर आपण आता 20-25 मिनिटात चढाई करून आल्यानंतर थोडासाच आपला आता गड राहिलेला आहे. थोडं पुढं आल्यानंतर एक वाट उजवीकडे जाते, ती थेट टेहळणी बुरुजाकडे जाते. हा बुरुज थोडा दुर्लक्षित आहे, परंतु इथून तुम्ही पूर्ण प्रदेश नजरेखाली ठेवू शकता. इथून तुम्हाला बालेकिल्ला स्पष्ट दिसतो. महाद्वारातून वर आल्यानंतर समोर आपल्याला हे कचेरीच होतं आणि ह्या साईडला गणेशाचं मंदिर दिसतं. सदर खरं तर हे मंदिर असं माचीच्या मध्यावर आहे. माचीच्या भागावर असून हा गणपती उजव्या सोंडेचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. तर या गणपतीची स्थापना कोणी केली किंवा याचं मंदिर कुठे होतं हा प्रथम दर्शनी ध्यान येत नाही, पण माचीवर कुठेतरी गणेशाचं स्थान आहे हे निश्चित होतं. तर शक्ती देवता, प्रत्येक दुर्गावर शक्ती देवता हे असतात आणि बुद्धीचा देवता गणेश या दुर्गावर स्थापन झालेला आहे. तर मंदिर तुम्ही बघू शकता, चांगल्या प्रकारे संवर्धन केलेलं आहे.
तर गणेशाची मूर्ती पण अतिशय छान आणि याची पूजा अर्चा पण सुरू आहे. रोज इथे पूजा अर्चाची होते. हे एक येथील वैशिष्ट्य आढळतं. तर आता आपण गडाच्या माचीवर आलेलो आहे आणि इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, हे जे अवशेष दिसत आहेत ही कचेरी आहे. कचेरी जोत याला बोललं जातं. तर ह्याचा शक्यतो उपयोग, हा गडाचा कारभार हा शक्यतो इथूनच चालायचा. आता फक्त याचे अवशेष शिल्लक राहिलेले आहेत, त्याच्या भिंती आणि छत पडलेले आहे. आणि हे वास्तू दुर्गाच्या प्रवेशद्वाराजवळ शक्यतो आढळून येते.
मंदिराला लागूनच उजव्या बाजूला एक मोठं टाकं आहे. हे एक खूप मोठं टाकं आहे. खरं तर या टाक्यामधूनच निघणाऱ्या दगडापासून गडाचं बांधकाम केलं जायचं. आता आपण बालेकिल्ल्याच्या एकदम अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. इथून फक्त 15 मिनिटाचा ट्रेक बाकी आहे. यानंतर आपण बालेकिल्ल्यावर पोहोचू. तत्पूर्वी आपण एका ठिकाणी जाणार आहोत. तर बालेकिल्ल्याला लागूनच उजवीकडे एक वाट जाते, ती थेट स्तंभी टाक्याकडे येते. तर स्तंभी टाकं म्हणजे काय, तर खडकामध्ये खोदलेलं एक टाकं असतं. तर या टाक्याचा उपयोग बहुतांश पाण्यासाठी केला जातो. धामधुमीच्या काळात पाणी हा एक महत्त्वाचा घटक असतो. हे अशा प्रकारे टाके खोदण्याचं कारण म्हणजे उन्हामुळे या पाण्याचं बाष्पीभवन होत नाही व पाणी स्वच्छ व थंड राहते. हे टाकं थोडं दुर्लक्षित असल्यामुळे हे थोडं गाळानं भरून आलेलं आहे. याची संवर्धनाची याला गरज आहे. आता आपण बालेकिल्ल्याच्या अंतिम टप्प्यात आहेत आणि आता आपण वर चढणार आहोत. फक्त 10 मिनिटाचा ट्रेक आहे. तर चला.
तर फायनली आपण तुंग किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आहे. तर पवन प्रांतातील तुंग किल्ला हा एक घाटरक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. पूर्वी बोरघाटामार्गे होणाऱ्या वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत होता. तर तुम्ही बघू शकता, या किल्ल्यावरून समोर पवना धरण, लोहगड, विसापूर, तिकोना आणि मोरगिरी आणि पवन मावळ हा सर्व परिसर नजरेत येतो. या किल्ल्याला तसा वैभवशाली इतिहासाची परंपरा नाही, परंतु 1657 मध्ये मावळ प्रांतातील इतर किल्ल्यांसमवेत हा किल्ला देखील स्वराज्यात सामील झाला होता. सन 1660 मध्ये या भागाच्या सुरक्षिततेसाठी नेताजी पालकर यांची नियुक्ती झाली. जयसिंगाने आणि दिलेर खानाने आपल्या स्वारीच्या वेळी तुंग आणि तिकोना या भागातील अनेक गावे जाळली, पण हे किल्ले मात्र ते जिंकू शकले नाहीत. पुढे 1665 ला पुरंदरच्या तहानुसार हा किल्ला देखील 23 किल्ल्यांबरोबर मुघलांना देण्यात आला. पुढे गडावरती एक छोटस तुंगाई देवीचं मंदिर आहे. तुंग म्हणजेच कठीणगड. तर संपूर्ण गड हा तासा दीड तासामध्ये पाहून होतो.
गडावर आल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि आपल्यामुळे गडाची हानी होणार नाही याची विशेष दक्षता घ्या. गडावर कुठेही कचरा करू नका व फेकू नका. सोबत जे आणाल ते माघारी घेऊन चला. तर ही होती आजची आपली सफर. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय. तर लाईक करा, शेअर करा.